sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
महायुती सरकारने महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा लागू करणार असल्याची तरतूद विधिमंडळात करण्यात आली आहे. या कायद्याविरोधात संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हा जनविरोधी, घटनाविरोधी, लोकशाहीचा हक्क नाकारणारा जनसुरक्षा कायदा रद्द करण्यासाठी राज्यव्यापी आंदोलन कणकवलीत जिल्हाप्रमुख Sandesh Parkar यांच्या नेतृत्वाखाली छेडण्यात आले.
हा कायदा जनविरोधी आहे, घटनाविरोधी आहे, लोकशाहीच्या हक्कांना त्या ठिकाणी विरोध करणारा आहे आणि म्हणून संपूर्ण शिवसेनेची या महाराष्ट्रातल्या देशातल्या विरोधी पक्षांची मागणी आहे कुठल्या परिस्थितीमध्ये हा कायदा त्या ठिकाणी रद्द करण्यात यावा. हा कायदा म्हणजे एक आणीबाणी आहे, एक दडपशाही आहे, एक मुजोरी आहे, सत्तेचा माज आहे आणि हा कायदा त्या ठिकाणी रद्द झाला पाहिजे. त्याच पद्धतीनं अभिव्यक्ती स्वातंत्र्य असेल, त्याचप्रमाणे घटनाबाह्य अशा प्रकारचा हा कायदा आहे, लोकांच्या अधिकारावर त्या ठिकाणी अतिक्रमण करणारा आहे, जनतेच्या मूलभूत अधिकारावर त्या ठिकाणी गदा आणणारा अशा प्रकारचा अधिकार आहे. आणि म्हणून या सत्ताधाऱ्यांना त्या ठिकाणी या निमित्तानं सांगू इच्छितो की ज्या पद्धतीनं अलीकडेच बांगलादेशमध्ये असेल, नेपाळमध्ये असेल, ज्या राष्ट्रांमध्ये जनतेचा उद्रेक झाला आणि लोकांनी मग त्या ठिकाणी सगळी जी सत्तास्थानं होती, राष्ट्रपती असेल, निवास असेल, पंतप्रधान असेल, मंत्री असतील, कशा पद्धतीनं त्या ठिकाणी लोकांचा विरोध झाला, कारण त्यांनी मीडियावर बंदी आणलेली होती, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात होता, बेरोजगार बेरोजगारी मोठ्या प्रमाणात होती, या सगळ्याचा उद्रेक उद्रेक हा नेपाळमध्ये झाला आणि त्या पंतप्रधानांना त्या ठिकाणी देश सोडून जावं लागलं. आणि म्हणून तशाच प्रकारचा कायदा हा पुन्हा या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू आहे. खरं तर या कायद्याचा दुरुपयोग त्या ठिकाणी होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जे काही शांतता पद्धतीनं आपण जे आंदोलन करतो त्या आंदोलनाला त्या ठिकाणी आक्षेप येऊ शकतो आणि त्याचबरोबर जे विरोधक विरोध करतायत त्यांना बेकायदेशीर ठरवलं जाणार आहे, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. आणि म्हणून हा कायदा म्हणूनच या कायद्यामध्ये मानवाधिकार जी संस्था आहे या देश देशातल्या या राज्यातल्या यांचा त्या ठिकाणी विरोध आहे, सर्व विरोधी पक्षांचा विरोध आहे आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेचा हा त्या ठिकाणी विरोध आहे. आणि म्हणून महाराष्ट्रभर आज राज्यव्यापी अशा प्रकारची आंदोलनं प्रत्येक जिल्हा स्तरावर, प्रत्येक मतदार निहाय हे त्या ठिकाणी सुरू आहे. आणि या कुठल्याही परिस्थितीमध्ये हा कायदा रद्द व्हावा, जनसुरक्षा कायदा हा रद्द व्हावा, ही या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं निदर्-, निदर्शन आणि तशा प्रकारचं निवेदन हे जिल्ह्याच्या, अ, या विभाग उपविभाग प्रांताधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमची, अ, सरकारकडे मागणी आहे की लवकरात लवकर आपण हा जनसुर-, जनसुरक्षा कायदा त्या ठिकाणी रद्द करावा.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami Residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.